सांगलीतील नॅचरल गॅस पाईपलाईनचे नेटवर्क सुरू. पहिल्या टप्प्यात 4 हजार घरांना गॅस. सात प्रभागातील पाईपलाईनसाठी महापालिकेचा प्रस्ताव. शहरातील चार प्रभागामध्ये भारत पेट्रोलियमच्या गॅस पाईपलाईनचे नेटवर्क सुरू झाले असून सुमारे 10 किलोमीटर पाईपलाईनमधून नॅचरल गॅस यशस्वीरित्या सोडण्यात आला आहे. 15 दिवसामध्ये पार्श्वनाथ नगर, सैनिक नगरमधील 210 घरांना पाईपद्वारे गॅस मिळणार आहे. पहिल्या टप्प्यात 8 महिन्यामध्ये 4 हजार घरांना गॅस मिळणार आहे. पारंपरिक एलपीजी सिलेंडरऐवजी रहिवासी, व्यावसायिकांना प्राईड नैसर्गिक गॅस मिळणार आहे. दरम्यान, बीपीसीएलने महापालिका क्षेत्रातील सात प्रभागातील गॅस पाईपलाईनसाठी महापालिकेचा प्रस्ताव सादर केला आहे. भारत पेट्रोलियमच्या सांगली शहर गॅस वितरक पथकाने सांगितले की संपूर्ण कामकाज सुरक्षा प्रोटोकॉलचे काटेकोरपणे पालन करत पूर्ण करण्यात आले आहे. या प्रक्रियेची सुरक्षित आणि सुरळीत अंमलबजावणी सुनिश्चित करण्यात आली आहे. विस्तारित प्राईड नॅचरल गॅस नेटवर्कमुळे सांगली शहरातील नागरिकांचे जीवनमान मोठ्या प्रमाणात सुधारेल. या टप्प्याच्या यशस्वी पूर्णत्वानंतर उर्वरित भागामध्येही विस्तार करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 4 ते 5 हजार घरे, व्यावसायिकांना प्राईड नॅचरल गॅस उपलब्ध होणार आहे. त्याची प्रक्रिया 15 दिवसात सुरू होईल आणि हे काम 8 महिन्यामध्ये पूर्ण होईल. संबंधित घरे, व्यावसायिकांना पाईपमधून नॅचरल गॅस मिळेल. यावेळी भारत पेट्रोलियमचे अधिकारी रिषभ सिरवैया, विशाल कुरणे, के पूर्णचंद्र रेड्डी आदी उपस्थित होते. या सात प्रभागामध्ये पाईपलाईनसाठी प्रस्ताव. महापालिका क्षेत्रातील उर्वरित 15 प्रभागामध्ये घरगुती जोडणी पूर्ण केली आहे. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 1, 2, 3, 11, 14, 15 आणि 18 या सात प्रभागामध्ये सब पाईपलाईन टाकण्याच्या अनुषंगाने महापालिकेचा प्रस्ताव सादर केला आहे, अशी माहितीही बीपीसीएलच्या पथकाने दिली.